नमस्कार. इयत्ता पाचवीमध्ये आणि आठवीमध्ये शिकणारे जे काही विद्यार्थी आहेत आणि जे शिष्यवृत्ती परीक्षेला प्रविष्ट होणारे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाचीही बातमी आहे की आपल्याला थोडासा अभ्यासाला वेळ मिळणार आहे. तर तो कसा बघा, आपण बघूयात की कसा वेळ मिळणार आहे. तर आजच एक पत्र आलेलं आहे केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्डतर्फे जी काही केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच सी टी ई टी आहे, ही सी टी ई टी केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्डातर्फे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसलाच घेतली जाणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपली जी परीक्षा होती आठ फेब्रुवारीलाच होती. मग आता आपली परीक्षा लांबवायची का? तर का लांबवायची? तर या परीक्षेसाठी अनेक प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक हे प्रविष्ट झालेले आहेत. म्हणजे सी टी ई टी देण्यासाठी बरेचसे शिक्षकच आता परीक्षा देणार आहेत आणि शिक्षक परीक्षा देणार आहेत, मग आपली परीक्षा कोण घेणार म्हणून हा प्रश्न निर्माण झाला. तर आठ फेब्रुवारीला आपली होणारी जी परीक्षा आहे शिष्यवृत्तीची, ही परीक्षा आता बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी घेण्यात येणार आहे. म्हणजे आपल्याला आणखी काही अवधी हा पाचवीच्या आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी मिळणार आहे. तर ही गोष्ट आता डोक्यात ठेवा की आपली तारीख जी आहे ती बावीस फेब्रुवारी आहे, न की आठ फेब्रुवारी. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे काही स्कॉलरशिपचे व्हिडिओ आहेत हे या चॅनलला नक्कीच पडत असतात आणि लाईव्ह जरी जोडायचं असेल तरी सुद्धा या चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. तर लगेच लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.